नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. बघूया आजची विशेष बातमी. जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा तळेगाव ठाकूर मध्ये शिक्षकांची मागणी. दुसऱ्या वर्गासाठी शिक्षक नसल्याने मुलांचे शिक्षण धोक्यात. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी तळेगाव ठाकूर येथील पालकवर्गांनी पंचायत समितीमध्ये धडक दिली. जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेमध्ये दुसऱ्या वर्गासाठी 3 महिन्यापासून शिक्षक नाही. विद्यार्थी शिक्षक नसल्यामुळे बाहेर फिरतात. दुसऱ्या वर्गातल्या मुलांना तिसऱ्या व पहिल्या वर्गात शिक्षणासाठी बसवतात. शाळेमध्ये वर्ग 1 ते 4 असून एकूण पटसंख्या 122 आहे. शाळेतील राहुल ब्राह्मण सर यांच्याकडे मोझरी केंद्राचा केंद्रप्रमुख पदाचा प्रभार आहे. त्यामुळे ते आवश्यक तेवढा वेळ अध्यापन कार्यासाठी देऊ शकत नाही. पालकांनी वारंवार शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले. पटसंख्या व प्रत्यक्ष उपस्थिती नियमित असल्याने विद्यार्थी यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे मत पालकांनी व्यक्त केले आहे. म्हणून आज पालकांनी पंचायत समितीमध्ये शासनाच्या विरोधात संताप व्यक्त केल्या. दुसऱ्या वर्गासाठी नियमित शिक्षक मिळाले नाही तर आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाही, असे पालक म्हणाले.
मी तळेगाव इथून आली आहे आणि मुलांच्या शाळेविषयी शिक्षकांसाठी माहिती द्यायसाठी मी इथे आलेली आहे.
ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, TIWSA येथून आमचे प्रतिनिधी श्री सुनील घोडमारे.
पंचायत समितीमध्ये येऊन फक्त आमचं समाधान झालेलं आहे थोडंफार. आम्हाला परमनंट शिक्षक मिळाला नाही. सर, आम्हाला आवश्यक शिक्षक द्या, बस एवढीच आम्हाला विनंती आहे तुम्हाला, एवढीच आहे, बाकी नको आहे.
मी श्रद्धा गोपालराव पाटील, तळेगाव ठाकूर इथून बोलत आहे आणि माझा विषय आहे की शाळेत टीचर नाही आहे दुसऱ्या वर्गाला जिल्हा परिषदमध्ये. आतापर्यंत म्हणजे कोणत्या पण क्लासमधले सर शिकवायचे. पहिल्या वर्गात दुसऱ्या वर्गाची मुलं पहिल्या वर्गात बसायचे, तिसऱ्या वर्गात बसायचे. काही मुलं आहे त्यांना येतात, पण ज्यांना येत नाही, ज्यांची आई शेतात जाते, त्यांना काहीच येत नाही, त्यांना शिकवत पण नाही घरी, तर त्यांचा काय उपयोग आहे मग? त्यांना काय काही येतच नाही आहे. शाळेत कशासाठी जाते ते? शिक्षणासाठीच जाते ना. आणि कसं शाळेत बुकं, पुस्तकं सगळं मिळतं, शूज, कपडे, डबल डबल कपडे मिळतात. डबल कपड्याची गरज नाही आहे. कपडे पाहिजे, एकच ड्रेस पाहिजे, शूज पाहिजे. पण त्यांना खिचडी पण मिळतात. पण या सगळ्या व्यतिरिक्त त्यांना शिक्षणाची गरज आहे, शिक्षकाची गरज आहे. शिक्षक आहे, आता आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, शिक्षक देत आहे, पण त्यांना कसं तात्पुरता मिळालेला आहे, तात्पुरताच मिळत आहे, आतापर्यंत नव्हता. पण हे आम्हाला असं वाटतं की मुलांना रेग्युलर शिक्षक मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही पंचायत समिती इथे आलेलो आहे.
तळेगाव ठाकूर येथून आलेली आहे, कारण आमच्या जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळे दुसऱ्या वर्गाला शिक्षक नाही आहे. त्यामुळे आमची मुलं वाऱ्यावर असे फिरल्यासारखे फिरतात. दुसऱ्या वर्गात ॲडमिशन असूनही ते पहिल्या वर्गात बसतात. शिक्षक नसल्यामुळे मुलांना शिक्षणाची गरज आहे. शिक्षकच नसल्यामुळे मुलं काय शिकणार आहे?
मुलांचा पाया हा पायाच मजबूत नसल्यामुळे मुलांचं भवितव्य कसं घडणार आहे समोर? आम्हाला शिक्षकाची गरज आहे. शिक्षक आम्ही थोडा प्रौढ निर्णय उचलल्यामुळे शिक्षक तात्पुरता शिक्षक मिळाला आहे. आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक हवा. यामुळे आम्ही पंचायत समितीमध्ये शिक्षकाची मागणी करण्यासाठी आलेलो आहे.
मी राहुल मोतीसिंग ब्राह्मण, प्रभारी केंद्र प्रमुख, मोझरी केंद्र तथा मुख्याध्यापक, जिल्हा परिषद मुलांची शाळा तळेगाव ठाकूर. आमच्या शाळेमध्ये आज काही वर्ग दुसरीच्या पालकांची भेट झाली. त्यांची मागणी अशी होती की आपल्या शाळेला रेग्युलर शिक्षक देण्यात यावा. परंतु मी त्यांना प्रशासनाच्या वतीने असं सांगितलं की आपल्या शाळेमध्ये सध्या धोत्रा शाळेवरून 29 फेब्रुवारीपर्यंत शिक्षक सध्या शिकवण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत आणि राहिला विषय 2 महिन्याचा, तर मार्च महिन्यासाठी आणि एप्रिल महिन्यासाठी स्वतंत्र असे एक एक शिक्षक प्रशासनाच्या वतीनं देण्यात येणार आहे. तसेच आपल्या शाळेला जे नियमित शिक्षक दिलेले आहेत चिखलदऱ्यावरून, त्यांना कार्यमुक्तीसाठी शिक्षक नसल्याकारणाने त्यांना तिथून कार्यमुक्त केलेले नाही, त्यामुळे ते आपल्या शाळेमध्ये रुजू झालेले नाही आहेत. अशा प्रकारे आपल्या शाळेमध्ये सध्या कार्यरत शिक्षकापैकी प्रतिनियुक्तीवर धरून सध्या 4 शिक्षक उपलब्ध आहेत आणि त्यानुसार वर्ग अध्यापनाचे कार्य हे त्यांच्याद्वारे केले जात आहे.